CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
रामटेक येथे जागतिक महिला दिन उत्साहात साजरा. अखिल भारतीय जनवादी महिला संघटना व महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती रामटेकच्या संयुक्त विद्यमाने 9 मार्च रोजी कल्याण मित्र बौद्ध विहार, शीतलवाडी, रामटेक येथे जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे उद्घाटन ॲडव्होकेट जयश्री मेंगरे व डॉक्टर अनुराधा वाघमारे यांनी केले. कार्यक्रमाचे अध्यक्षपद माजी नगरसेवक व महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या अध्यक्षा शोभाताई राऊत, कार्याध्यक्षा दीपा चव्हाण यांनी भूषवले, तर प्रमुख अतिथी म्हणून अखिल भारतीय जनवादी संघटनेच्या जिल्हा सचिव अंजली तिरपुडे, माजी नगरसेवक गौराबाई माकडे व नीता भांडारकर ह्या उपस्थित होत्या. महिला दिन आजच्या युगात फॅशन म्हणून साजरा केला जात आहे, परंतु तो महिलांच्या अधिकारांसाठी केलेल्या संघर्षाला आठवण करून सन्मानपूर्ण जगण्यासाठी संघटित होऊन संघर्ष करण्याचा दिवस आहे, असे अंजली तिरपुडे यांनी आपल्या व्याख्यानातून सांगितले. डॉक्टर अनुराधा वाघमारे यांनी स्त्रियांच्या आरोग्यावर मार्गदर्शन केले, तर ॲडव्होकेट जयश्री मेंघरे यांनी महिलांचे कायदे व त्यांचे अधिकार याबद्दल माहिती दिली. याप्रसंगी दीपा चव्हाण यांनी महिला व अंधश्रद्धा याविषयी माहिती दिली. निकिता बोरकर यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले, तर अमित हटवार यांनी स्त्रीवादी चळवळीची ऐतिहासिक पार्श्वभूमी व त्यासमोरील आव्हाने यावर भाष्य केले. शेवटी अध्यक्ष भाषणात शोभाताई राऊत यांनी हिंदी कोड बिलची आठवण करून दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कल्पना हटवार यांनी केले, तर आभार प्रदर्शन कांचन उके यांनी केले. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या प्रधान सचिव शुभा थुलकर तसेच अर्चना भगत यांनी अंधश्रद्धेवर गाणी सादर केले. या कार्यक्रमात कांचन अडकणे, सरला नाईक, अलका मेश्राम, वैशाली वाघमारे, ज्योती कांबळे, सुनीता डोंगरे, मंजुळाबाई टेकाम, मृणाली अडकणे, मनोरमा राऊत, शीला सहारे, विमल नागपुरे, संघमित्रा वासनिक, सुनीता मोरेसिया, गणिता मेश्राम, पौर्णिमा कांबळे, रूपा दमाहे, वर्षा वानखेडे, कल्पना जोहरे, सहारे मोटघरे सहित 70 महिला पदाधिकारी व कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. CT India News करिता रामटेक तालुका प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम.
अगं काय सांगू बाई मी बुवाची गोष्ट, कोंबडे बकरे करत पोष्ट, कमाई पैसा तो बिनधास्त लागला पुतळा भरायला. मग अंगात भूत त्याच्या लागली जाऊन नचायला, अंगात भूत त्याच्या लागली जाऊन नचायला. अगं सांगते तुम्हा शुभावी, अगं सांगते.